नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण वजन कमी करण्यासंदर्भात आणि आरोग्याविषयी नवनवीन माहिती तुम आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामध्येच मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी नैसर्गिकरित्या आणि घरगुती काही पानं आहेत, म्हणजे की जे आंब्याचे पानं आणि यांना आपलं वजन कमी होऊ शकतं, तर याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, भरपूर जण वजन कमी करण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करतात, पण मंडळी हेच एक साधं आणि सोपं ट्रिक्स तुम्ही जर केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फरक देखील जाणवेल. तर मंडळी, उन्हाळ्याच्या दिवसात लोकांना आंबे खायला खूप आवडतात. वर्षभर आंबे खावेत अशी अनेकांची इच्छा असते, पण तब्येतीच्या दृष्टीने आंब्याची पानंही फायदेशीर ठरतात. आंब्याच्या पानामध्ये बरंच औषधी गुणधर्म असतात. यात अँटीॲसिड्स, फायनोट्रिएंट्स, अल्कलाइड, बीटी कॅटरीन आणि flavonoids, vitamin A, vitamin B आणि व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं, ज्यामुळे आरोग्याच्या बऱ्याचशा समस्या टाळता येतात. म्हणजे मेडिसिग्नेट कॉमच्या रिपोर्टनुसार आंब्याच्या पानामध्ये मॅग्निफिरन आर्क असतं, जे एडिनेक्टिनचा उत्तर स्तर सक्रिय करण्यास मदत करतं. ॲडिफोनेक्टिन एक पेशी प्रथिन आहे जी शरीरातील चयापचयना आणि साखर नियमनात महत्त्वाची भूमिका बजावते. तर मंडळी, आंब्याच्या पानावर केलेल्या संशोधनातून दिसून आलं आहे की आंब्याच्या पानाचा अर्क ऊतीच्या पेशीमध्ये चरबी जमा होण्यास प्रतिबंध करतो, ज्यामुळे लठ्ठपणा, diabetes आणि मेटाबॉलिझम सिंड्रोम कंट्रोलमध्ये ठेवण्यास मदत होतो. आंब्याच्या पानाच्या आर्कमध्ये मॅग्निफिरन असतं, जे अँटीपेक्टिनचे उच्च स्तर सक्रिय करण्यास मदत करते आणि अँटीपेक्टिनचं हे एक पेशी संलग्न प्रोटीन आहे जे शरीरातील चरबी, चयापचय आणि साखर नियमनात भूमिका बजावतं. तर मंडळी, आता वजन कमी होण्यास मदत कसं करतं? जर तुम्ही नियमित आंब्याच्या पानाचा चहा प्याला तर त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते, कारण हे एक नॅचरल मेटाबॉलिझम बूस्टर आहे. त्यानंतर हृदयासाठी फायदेशीर असलेले आंब्याचे पानं. तर मंडळी, आंब्याचे पानं खाल्ल्याने बी पी, कोलेस्ट्रॉल आणि Blood Sugar कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. हृदयविकाराच्या रुग्णासाठी आंब्याची पानं खाणं देखील फायदेशीर ठरतं. नंतर आहे संक्रमक होत नाही. तर मंडळी, यामध्ये आंब्याच्या पानामधील औषधी गुणधर्म विटॅमिन्स, इम्युनिटी वाढवण्यास मदत करतात, ज्यामुळे शरीराला संक्रमकपणापासून वाचवता देखील येतं. नंतर आहे आंब्याची पानं आता कशी खायची? तर मंडळी, आंब्याची पानं पाण्यात उकळून तुम्ही त्याचं पाणी पिऊ शकता. यासाठी दोन तीन आंब्याची पानं व्यवस्थित धुवून नंतर पाण्यात उकळून गाळून चहा पिऊ शकता किंवा सकाळी आंब्याची पानं स्वच्छ धुवून याचं सेवन देखील करू शकता. जर तुम्हाला असंच खायला आवडत असेल तर तुम्ही पाण्यात उकळून याचं सेवन देखील करू शकता. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये किंवा रोजच्या आहारामध्ये याचा उपयोग करू शकता आणि तुमचं वजन कमी करू शकता. तर मंडळी, ही होती आंब्याच्या पानासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे हे खाण्या अगोदर डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.